बघा भावांनो आज आले आमच्या घराकडे शांत्या पजाराची वाट बघाले इकडे आत आती वावऱ्या
पैसा कुठं आहे रे?
त्याला बरं वाट ना आमच्या वस्ती राहिलेलं झोपले आता.
त्या त्याला सांगतो कुठलं हॉटेल ते पाणी पितंय काय हॉटेल ते करते ते.
मधला तुला सांगितलं दवाखान्याला दाखवू नये म्हणून दाखव ना. त्याला सांगा तुला मी दवाखान्याला दाखवू म्हणून.
चल सांगूया. ऐकत नाही खरं बी ते.
बघ की मर्दा.
आणि हंडतेच कुठलं हॉटेल ते.
हंडते?
होय.
अहो इथं बसले बघ ये. अरे शांती भेटायला आली तुला.
ठीक आहे बस की.
आणि तुला सांगतो ते, तू कुठलं हॉटेल ते फिरतो मर्दा.
मर्दा दवाखाना अरे तुला दवाखान्याला दाखव म्हणून सांगायला लावायचो.
खोकला ताप आले रे.
जा.
दाखवूया की दाखवतो वर जरा बस चाय पिऊनच बस हा?
चहा चहा नको.
आणि का नाश्ता पण करणार काय?
नको चहा पिले बस.
हम्म, चल ये तुला ते पंधरा ऑगस्टला मर्दा भाषण लिहून दिलं की पाठ केलं नाही
तू कोणा डोकला मी कन्नड मिळाली तू मराठी नाही
अरे तू कन्नड मीडियमला आहेस ना हे मर्दा मला लक्षात नाही बघ.
होय.
मग कन्नड काय पाठ केलास का नाही पंधरा ऑगस्ट?
केली की.
मग जरा भाषण दाखव म्हण की जरा बघूया कसं काय.
चल भेट चल सांगतो.
कुठं आता बाहेरच आहे की रे?
कुठं बाहेर आले इथे की जरा.
हं, चल खरं शंभर टक्के भाषण करायचं बघ तू.
होय.
पंधरा ऑगस्ट काय नाही चुकवायची नाही. हं, म्हण भाषण म्हण काय म्हणणार आहेस?
ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭೋದಯ. ನನ್ನ ಹೆಸರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭೋದಯ.
इथं इकडं इकडं बघ की माझ्याकडं हा.
ನನ್ನ ಹೆಸರು ಶಾಂತಿರಾಜ ಮಾದೇ ಸಾಮಾನ್ಯ
अरे मर्दा तू लय फास्ट बोलायलायस.
ಹ್ಮ್. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭೋದಯ. ನನ್ನ ಹೆಸರು ಶಾಂತ ಶುಭೋದಯ.
थांब ಎಲ್ಲರಿಗೂ
ನನ್ನ ಹೆಸರು ಶಾಂತಿನಾಥ್ ಜೋಂದ್ರ ಭಾಗಜೆ. ಸಾಮಾನ್ಯ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ, ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳೇ, ಪೂಜ್ಯ ಗುರುಗಳೇ, ಗುರುಮಾತೆಯರೇ ಹಾಗೂ ನನ್ನ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನಾಚರಣೆಯ ಶುಭಾಶಯಗಳು. ಭಾರತವು ಬ್ರಿಟಿಷರಿಂದ ಹತ್ತೊಂಬ ಹದಿನೈದು ಆಳ್ವಿಕೆಯಿಂದ ಆಗಸ್ಟ್ ಹದಿನೈದು ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ನಲವತ್ತೇಳರಂದು ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವಾಯಿತು. ಈ ದಿನವು ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿ, ಸುಭಾಷ್ ಚಂದ್ರ ಬೋಸ್ ಮುನ್- ಮತ್ ಕಿತ್ತೂರು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಮುಂತಾದ ಹೋರಾಟಗಾರರು ತ್ಯಾಗ ಮತ್ತು ಬಲಿದಾನವನ್ನು ಸ್ಮರಿಸುವ ದಿನವಾಗಿದೆ. ಏಳು ಕೆಲೆ.
हम्म, चांगलं पाठ केलास की तरी पण का नाही अरे अरे
होय.
पेरू पाहिजे का कुणाला
मला
हे पेरू दे त्याला एक दे पेरू शांतुल दे. चल रे चला चल मर्दा लवकर जाऊया तिकडे फिराय.
तुला लई मस्ती आली की रे मी असं तुला हात चालतो आणि तुला रे फॉरवर्ड म्हणून का माझ्यासोबत बोला नाही रे.
कवा हात केलास रे?
बोलतो मी तू काय आहे बहीण
हो आद्या हात केला यो.
मला काय माहित नाही बाबा.
कुठं शाळेत नाही केलास वय?
होय.
अरे माझं लक्ष नव्हतं रे मी काय झालं गडबडीत यामा घेऊन तराट गेलो वाटतं.
माहिती आहे मला कुठे व्हिडिओ पोरींचा व्हिडिओ करायला चालला असेल
नाही नाही कुठल्या पोरींचं काय व्हिडिओ करत नाही. चल जाऊया चल तिकडे फिरून येऊया आता काय काय कोण आलं का बघून येऊया.
कोण येते आता?
अरे वावरा थांब घराला साखळी चालणार नाही.
हे मर्दा घराला किल्ली घालणार नाही जा घालणार जा.
यांना को- कोण तर नेतील बघ काय तर जा.
काय रे?
होय जा लवकर ये शांतने मी पुढे जातो ये तोपर्यंत.
जा
काय मर्दा इंग्लिश मिडियमला येतो.
लवकर ये बघ की रे, काय.
ते जरा.
त्यापेक्षा तू आणि हुशार आहेस की होय चल मर्दा आद्या जर काय तर शिकव की आमच्या शांतू.
होय. मी काय शिकू?
तुझा दोस्त आहे मर्दा, तू शिकवा पाहिजे की.
पाऊस कसा आला रे हो, माझी चप्पल बाई. राड येतात होय.
होय बघ की सगळं राड रिपीट व्हायला बी येऊन ये.
तू का लई फेमस झालायस की रे आमच्या
अरे मी कुठं फेमस झालो रे?
शाळा शाळा तुझा व्हिडिओ बघतात.
कोण बघते रे व्हिडिओ?
आमचं सर पोरं शाळा बघतात.
सगळेजण बघतात?
होय.
मग काय म्हणतात का नाही व्हिडिओ बघून?
काय म्हणतात आता फॉलो टाकतो तुला.
सगळेजण फॉलो टाकतात होय होय, माझ्या चॅनलचं नाव माहिती आहे तुला?
होय माहित आहे.
काय सांग?
PajjaVlogs.
हा?
PajjaVlogs.
मग सांग की मला जरा सबस्क्राईब करा म्हणून सांग की जरा, माझं युट्यूब पण चॅनल आहे रे.
हा ना, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
हा, आणि तुला भेटायचं असेल तर कुठे आहेस ते पण सांग.
मला भेटायचं असलं तर ह्याच्याकडून या, ह्यो मला घरला घरा येते.
हा?
ह्या ह्याच्यापाशी या, ह्यो मला आमच्या घरला येते.
हा, मी यांच्या घरला नेतो की तुम्हाला हा हम्म, हे शांतो आहे शांतो आहेस ना तू हम्म, तुझं नाव पण सांग की पूर्ण.
हम्म. हम्म. शांतीनाथ जीवनधर भागाचे हो शांतू म्हणून असं वे- काय तर तसंच म्हणते त्याला.
होय, आणि ते आवळ काढायला तसं माहिती का परवा दिवशी तू?
होय.
तो काका मर्दा विचारायला तर मला आवळ ते शांतू घेऊन गेला काय म्हणून.
तू सांगितलंस?
मी सांगितलो नाही आवा, मी म्हणलो शांतू काय आलं नाही म्हणलो आणि शांतू शाळेला गेला आणि दोन दिवस त्याला बरं पण नव्हतं म्हणून सांगितलो.
हम्म. हम्म हम्म.
हम्म. तो खरं मला विचारायला बघ.
काय विचारालता?
आवळ घेऊन गेला का म्हणून शांतू?
नाही, मी काय घेऊन घेऊन गेलो नाही, सांग त्याला. अरे ते विचित्र बॉडीच आहे रे, बायकोला मड्डानं मारतय.
ते बाप आहे?
होय.
अरे मग तू सापडशील का रे त्याला आवळ काढताना?
नाही, तू सांगितलं नाही सवा.
मी सांगितलो नाही.
बरं झालं.
तू शपथ घालायलास ना मला.
होय
होय, आणि तू काय मर्दा आता काय यायचं लय कमी केला सावा आमच्याकडं काय व्हिडिओ का नाही मर्दा तुला?
होय तूच येत नाहीस रे.
हा?
तूच येत नाही, तू पोरींचे व्हिडिओ करतोस फिरतोस
अरे पोरींचं कुठं, मी रक्षाबंधनच तेवढंच केलं की रे.
हा, म्हणता ना तुला बरं नाही, कुठलं वरातले पाणी पिलायस.
होय, पाणी तेन पिले मर्दा, सगळं आजार आहे ना, आवाज पण वेगळा आला की नाही.
होय.
बस आता जरा आद्या ते नेऊन दे, एक किल्ले खालून येतो की नाही रे आद्या?
येते की आता दोन मिनिटात.
बस खाली दोन मिनिटं जाऊया.
राडा बा, कुठं बसू?
हम्म, थांब थांब, उभा राहा मग.
आला बघ खुल्या डस्कीचं.
मर्दा विचार त्याला किल्ले घातलास का विचार.
किल्ली काढलास काय काय कोण नेल्या तर?
घातलं की आबा.
घातलास ना ते ना आता शांत्या पण मर्दा कन्नड भाषण करायला तो कन्नड मिडियमला आहे काय आता तू इंग्लिश मिडियमला आहेस तू इंग्लिश भाषण करावेस बघ होय शांत्या.
हम्म.
होय.
मी इंग्लिश मॅडमला एवढं जातो.
हा.
एबीसीडी एबीसीडी एवढं माहिती आहे मला.
हा.
कारण इंग्लिश मॅडम जातो वगैरे मी मराठीमध्ये भाषण करणार आहे.
हम्म
मराठीमध्ये करणार आहेस, शब्बास. म्हणजे काय जर असताना मराठी भाषेचा तुला अभिमान आहे.
हम्म, हम्म.
हा? तसं पण इंग्लिश येत नाही सोड तुला मला माहिती आहे काय करणार भाषण सांग जरा इथं पब्लिकला सांग.
हम्म. चार शब्द बोलणार आहे.
ए इथं बघ कॅमेरा चालू आहे हा इथं सांग.
सज्ज गुरु ना काय म्हणतात ते?
अध्यक्ष महाशय.
हा, अध्यक्ष महाशय, कुठं पण पाकिस्तान वाले दिसली त्याला कोल्हापुरी मॅटनं केस काढा.
असं माईकवर म्हणणार होय?
मग.
आता मला वाटायलंय माझा व्हिडिओ बघून हा?
हे कुठंच आहे काय वाटेल तुला ते
बघ की मर्दा का वाटेल ते बरोबर ते मर्दा.
आता शांत तिथं कसलं भारी मर्दा कन्नड भाषण केला.
हम्म. ये बाबा राहून दे.
हा?
राहून दे ये.
तुझं वीर दाखव चल मला जरा.
काय ते?
तुझं वीर.
विहीर? अरे रोज उठून सुटून विहिरीकडे काय काम आहे रे?
बघ की.
होय.
कुठे गेले आता विहिरीकडांच्या? ए त्या विहिरीत आला बायका बिका धुणं देतात आणि काय वाटत ते कागद बीट टाकतात बघ.
हम्म, काय करायचं रे हम्म,
काय करायचं रे?
नसा
मला सर्च करून घे म्हणलं करत नाहीये.
हा, सांग की तू कोण?
मी पार्टीमध्ये ब्लॉग मध्ये सांगितलंय.
काय सांगितलंयस?
पुन्हा धू नकोसा मला पुढे तोंडावर बोलायचं येत नाही व्हिडिओ मध्ये बोलायलोय.
मर्दा सांग की तू पण तू जरा बायकांना सांग धुणं धुणं कसं सांग विहिरीत.
आ धुणं धुणं का हो, घाण होतंय पाणी पितात ते.
होय आ-
शांत्या रातोरात गायब करून तुला धुणं धुणं तुला पण
ते पाणी पिणं आजारी पडले म्हणून सांग.
पाणी पण आजारी पडले ते.
इथं आमचा ब्लॉग होय ना तुम्ही सांग.
बघ की.
सांग इथं बायकाच हात कर जरा सांग.
अ, बाग बी होईना तिथं कसलं घाण केलायसा बघा ते.
विहीर
विहीर.
आता काय रोज उठून का नाही त्या विहिरीकडे काय जायच नको सांगावला एक काय.
हम्म.
चल मर्दा आता मी उगाच तू आलास म्हणून बाहेर पडलो विचार आल्याला पण उगाच तू आलास झोपलेलो रे आता बरं पण वाटणार मला आवाज <clears throat> बघ एका झाले.
होय होय सकाळपासून झोपले ये.
तू रोज उठून पेटून चड्डीवरच पडतोस की रे?
चड्डी मग शेतात बरमोडा घालायची असते की रे चड्डी नव्हती थ्रिपोर्त आहे.
रिपोर्ट काय रिपोर्ट मला काय संबंध पडत नाही. तू व्हिडिओ करताना सगळे पॅन्ट घालतेस आणि तू चड्डी घालतोस.
असू दे की आता चड्डी बाहेर दिसत नाही व्हिडिओ.
नाही पैसे आहेत खरं तू साल्या पूर्ण उडवायलायस की असं.
हम्म नाही नाही कोणाला उडवलं नाही रे कुठं पोर हा
हा, मला माहित आहे रे भावा.
अरे आम्हाला काय खायला पण देत रे.
हम्म. बघ की.
आज संध्याकाळी भेळ खायला जाऊया गोस.
बघ चुकतील.
नाही जायचं की
अरे बॉम्ब टाकते रे आता
होय
ए नाही रे देतो रे तुला काय पैसे सांग संध्याकाळी आज सांगतो नुसतं.
खुर्चीत जाऊन लपून बसते
मला ब- भेल पाहिजे मग.
भेळ आणि आता तुला रे
हम्म.
मला पाणीपुरी नाही तर भेळ दोन्ही पैकी एक.
हम्म, जाऊया की संध्याकाळी देतो तुम्हाला काय हा, तुम्ही पण कोणी आता बाहेर पाणी काय पिणू कसं कुठं पाणी ते बाहेरचं.
हम्म.
मग बिना पाण्याचं मारावं मी.
पिटणी घ्या बा तू होय. बिना पाण्याचं मारा हो.
आता बोट काढ की तोंडात ना बोट काढ. अजून तोंडात बोट घालते रे लहान असल्यासारखं.
तोंडात बोल मोठा गेलास की रे आठवीला
आठवीला गेला की रे वर्गातल्या पोरी असत असतील की रे आद्या.
नाही रे.
तोंडात बोट घालते रे शांत्या तू किती वेळायस?
प- पाचवीला.
तू घालतोस तोंडात बोट?
नाही.
माझ्या खायला
हे तोंडात बोट घालते बघ.
वा, घाण बुरशा.
किती घाणेरडा आहे रे आद्या.
बघ की. स्वतःच्या असं दारू पिल्यास का करलायस रे तू?
हे घे.
असू दे आता जाता जा घराकडे काय आता मला पण बरं नाही उद्या ये व्हिडिओ करूया.
हम्म. हा. माहिती आहे तुझं काय पत्ताच नाही ते कुठं वाटत जातोस तू.
हा, कुठे गेलो रे आता?
उद्या सोमवार सुट्टी आहे तेवढं काय टेन्शन नाही.
सोमवार सुट्टी आहे?
होय.
हम्म, अभ्यास करायलास ना मग?
अरे आमाशी सुट्टी नाही करू
होय
हा?
आमाशी सुट्टी नाही करू
तुम्हाला चौथा सोमवार ते.
बंद कर नको
तो तुमचं किती सोमवार आहे?
आम्हाला आता तिसरं सोमवार आम्हाला सुट्टी असते.
सुट्टी असते वे?
होय
मग चौथं गुरुवारला पण सुट्टी द्यायला पाहिजे पाचव्या गुरुवारला सुट्टी द्यायला पाहिजे तिसऱ्या सोमवारलाच काय देतात?
कसं का माहित ना मला का माहित?
तुला काय माहित नुसतं सुट्टी पाहिजे होय?
हं, तुला बी होय तू हिंडाला काय अभ्यास करत नाही त्यांनी हा.
होयच की. करत नाही रे. हा करत नाही बाग काय संबंध आहे तुझं?
बस रे बस की अरे ऐका.
हा? असं बघ. हम्म. थांब थांब. मारू मारू काय सांग पण झालं मारू हं?
ए नको रे गोसाय भांडण नको साहेब
मोठ्याच म्हणले टाळू नको ऐ, ऐ, बापरे.
कसा आहे दणका ठीक आहे
या बघ आता
मार मार शांत मार
आ, पल्ला सांग रे
ए गोस रे आता गोस रे ए गोस ए शांतू इकडे रे शांतू इकडे हा बघ आता जा काय आणि दप्तर तरी घेऊन ये जा आणि तो आणि आधी अभ्यासला बसतो जाऊ ए आद्या गोस रे आद्या सोड सोड सोड
हा. ठीक आहे जा.
माझं बाळ आहे
जा.
ते ना हा बघ बॅग घेऊन येते अभ्यासला बसो चला ए जा रे जा बॅग घेऊन जा पण.
हा पण मी काय मी काय नाही बाबा.